Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत पावसाळ्यातील निसर्ग, निसर्ग वर्णनात्मक निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पावसाळा म्हणजे निसर्गाचा सण. या ऋतूमध्ये साऱ्या पृथ्वीला नवजीवन मिळतं. उन्हाळ्यात सुकलेली धरती पावसाच्या पहिल्या सरीने जणू टवटवीत होते. आकाशात काळे ढग जमतात, वीज चमकते, वारा वाहतो आणि अचानक गार थेंबांचे पाऊस जमिनीवर पडायला लागतात. ही सुरुवात असते निसर्गाच्या सौंदर्याची. पावसाळा आला की झाडाझुडपांना नवी पालवी फुटते. जंगलात, माळरानात आणि डोंगरांच्या उतारांवर हिरवळ पसरते. झऱ्यांमध्ये पाणी वाहायला लागतं. तलाव भरतात, विहिरांना पाणी मिळतं आणि नदीच्या प्रवाहाला वेग येतो. हे दृश्य पाहताना मन अगदी प्रसन्न होतं. फुलं उमलायला लागतात. ढगांच्या दरम्यान कधी इंद्रधनुष्यही दिसतं. त्याचे सात रंग आकाशात उमटलेले पाहून आश्चर्य वाटतं. पावसाळ्यात पक्ष्यांच्या किलबिलाटातही वेगळं संगीत असतं. बेडूक टर टर करायला लागतात, झाडांवरून थेंब टपकत राहतात आणि संपूर्ण वातावरणात गारवा आणि ताजेपणाही भरून जातं. शेतीसाठी तर पावसाळा खूप महत्त्वाचा असतो. शेतकरी आनंदाने रानात बी बियाणं टाकतो. भात, मका, उडीद, सोयाबीन अशा अनेक पिकांची पेरणी पावसाळ्यातच होते. पाऊस हा निसर्गाचा वरदान आहे, जो माणसाला अन्नधान्य देतो. पावसाळ्यात निसर्ग फक्त सुंदरच नव्हे, तर समजूतदार शिक्षकासारखा वाटतो. तो आपल्याला सहनशीलता, नवचैतन्य आणि चक्रबद्ध जीवनाचं तत्त्व शिकवतो. निसर्गाकडून आपण खूप काही शिकू शकतो, फक्त आपल्याला त्याचं निरीक्षण करायला हवं. तरीसुद्धा पावसाळ्यात काही अडचणीही येतात. रस्त्यावर पाणी साचतं, चिखल होतो आणि कधीकधी पूरस्थिती निर्माण होते. पण या त्रासांपेक्षा पावसाळ्याचा निसर्गसंपन्न आनंद अगदी मोठा असतो. निष्कर्ष: पावसाळ्यातील निसर्ग हे एक सुंदर चित्र आहे, जे आपल्या मनात सजीव होतं. निसर्गाचं हे रूप आपल्याला केवळ सौंदर्य नाही, तर जीवनाचं खूप मोठं बोध देतो. आपण त्यांचं रक्षण केलं पाहिजे, कारण तोच आपला खरा मित्र, शिक्षक आणि पालक आहे. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.